सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्येच्या घटनेनंतर जिल्ह्यामधील वाळू माफियागिरी, शस्त्र परवाने आदी कायदा आणि सुव्यवस्थेवरती मुद्दे हे समोर आले. त्यामुळे गृह आणि महसूल विभागानं शस्त्र परवाने रद्द करण्याची मोहीम हाती घेत वर्षभरामध्ये तब्बल तीनशे पासष्ट शस्त्र परवाने रद्द केलेत. या वर्षभरामध्ये नव्याने केवळ चार शस्त्र परवाने वाटप करण्यात आलेत. संतोष देशमुख यांच्या खुनानंतर जिल्ह्यामधील इतरही कायदा आणि सुव्यवस्थेचे मुद्दे हे चर्चेत आलेत. यात रिव्हॉल्व्हरच्या रिव्हॉल्व्हरच्या परवान्याचा मुद्दाही समोर आलाय. जिल्ह्यात जानेवारी महिन्यात तब्बल एक हजार दोनशे एक्क्याऐंशी शस्त्र परवाने होते. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामधील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडकडेही शस्त्र परवाना होता. दरम्यान काही परवानाधारक हवेत फेरी करताना हातात पिस्टल घेऊन शायनिंग करत असे फोटोही समोर आलेत. वर्षाच्या सुरुवातीला गुन्हेही नोंद झालेत. याच दरम्यान एकोणपन्नास जे परवानेधारकांनी स्वतःहून परवाने समर्पित केलेत. महसूल विभागानं गृह विभागाकडून अहवाल घेतल्यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत कावीत यांनी काही परवान्यांचं नूतनीकरण करण्यास हरकत घेतली. तसंच गुन्हा नोंद असल्याचीही यादीही महसूल विभागाला सोपवण्यात आली. यानंतर तत्कालीन जिल्हाधिकारी अविनाश पाठक आणि जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी तीनशे पासष्ट परवाने रद्द केलेत. सध्या जिल्हा या जिल्ह्यामध्ये नऊशे सोळा लोकांकडे रिव्हॉल्वर परवाने आहेत. दरम्यान मागच्या काळामध्ये जिल्ह्यात गंभीर गुन्हे नोंद असल्यासही शस्त्र परवाने आहेत. महसूल विभागानं गुन्हे नोंद असलेल्यांचा अहवाल मागितल्यानंतर गृह विभागानं यामधील शहाण्णव लोकांवरती गुन्हे नोंद असल्याचा अहवाल दिलाय. त्यामुळे त्यांचेही परवाने रद्द करण्यात आलेत. तर परवाने असलेल्यांमध्ये शंभर व्यक्ती मयत आणि सत्तर वयोवृद्ध होते, त्यांचेही परवाने रद्द करण्यात आले आहेत. या वर्षभरामध्ये नव्याने केवळ चार रिव्हॉल्वर परवाने परवाने आहेत ते देण्यात आले आहेत. या तीन परवाने बँकेचे आहेत. रोकड इकडून तिकडे वाहतूक करण्यासाठी सुरक्षितता रक्षला म्हणून हे परवाने सुरक्षेसाठी देण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी शस्त्र परवान्यांचा आढावा घेतल्यानंतर आवश्यक नसलेले गंभीर गुन्हे नोंद असलेले तसेच वृद्ध आणि मयत व्यक्तींचे परवाने रद्द केले असल्यानं निवासी जिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी सांगितले.